Audio Jungle.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे New Aqua Care Sales and Service. आमच्याकडे सर्व नामांकित कंपन्यांचे आर ओ रिटेल व होलसेल योग्य दरात विक्री व दुरुस्ती करून मिळेल. आमचा पत्ता: दुकान नंबर एकशे एकोणसाठ, ground floor, A wing, New Vijay Market, Jalgaon. पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये होणारा त्रास तो म्हणजे नाल्यात तुंबणारं पाणी. महापालिकेने शहरी भागात नाले सफाईचं काम सुरू केलेलं असलं तरीसुद्धा रामेश्वर कॉलनी या परिसरात नागरिक नाले सफाईसाठी एक आस धरून बसलेले आहेत की कधी महानगरपालिका येईल आणि आमच्याकडचे नाले, गटारी यांची साफसफाई होईल.
नाही, मेरूनचा समाज समाज कल्याण भाजपचं.
आपण बघू शकता, माझ्या मागे हा एक नाला आहे आणि त्या नाल्यामध्ये सर्व घाण साचलेली आहे आणि त्याला उतार सुद्धा नाही आहे. अशा प्रकारचा हा नाला आहे, बघू शकता आपण. आणि नागरिकांची वारंवार तक्रार आहे की इकडे नागरी सुविधा ज्या आहेत त्या पुरेशा प्रमाणात मिळत नाही. लाईट बंद आहे. पावसाळ्यामध्ये अ, साप वगैरे इथे अ, फिरत असतात आणि त्यावर जर एखाद्या नागरिकाचा पाय पडला तर जीवाला धोका असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी नागरिकांची आमच्याकडे तक्रार आहे की आमच्या चॅनलच्या माध्यमातून जर महानगरपालिकेला जाग आली तर बरं होईल. आपल्यासोबत नागरिक पण उपस्थित आहेत, आपण जाणून घेऊया त्यांच्याकडे. नमस्कार.
हं. दिलीप लाडवंजारी. हे आपल्या एकनाथ नगरमध्ये एकनाथ नगरमध्ये बांगच्या पाण्यामध्ये एवढी घाण आहे आणि कचरा साचलेला आहे, तरी हे नगरपालिकावाल्यांनी लक्ष द्यायला पाहिजेत. हे आपले गावकरी सर्व त्या एरियातले माणसं पण आहे इथं आणि हे गटर घाण स- व्यवस्थित सफा होत नाही आणि इथं लाईटाची कांडी आहे, लाईट पण उडेला उडलेला आहे. इथं साप, जनावरं फार निघतात. ह्या अशा समस्या आहे, ह्या नगरपालिकावाल्यांनी केल्या तर फार चांगलं होईल.
तुम्ही नगरपालिकेकडे कोणी महानगरपालिकेकडे तक्रार दिलेली होती का या संदर्भात?
नाही, अजून दिली नाही.
नाही.
नाही, ते पहिले करून जात होते त्यांच्या ते.
बरं, तर आपल्याला काय म्हणायचं आहे की या- हा जो नाला आहे नेमका कुठून सुरू होतो आणि काय नाव या नाल्याचं?
घाडगे तलावापासून सुरुवात होतो, मेरून तलावाला जातो. तर पूर्ण दूषित पाणी जातं आणि पूर्ण घाण जाते त्याच्यापासून.
बघा, अत्यंत महत्त्वाचा हा नाला आहे. घाडगे तलावापासून हा नाला सुरू होतो आणि जळगाव शहरातील प्रसिद्ध अशा मेरून तलावामध्ये हा नाला जाऊन मिळतो. आणि आपण बघू शकता की अशा प्रकारचा घाणेरडं, अत्यंत दूषित पाणी त्या मेरून तलावामध्ये जाऊन मिळतं.
नाही, कांडी
म्हणून चावलं.
अ, आपल्याला या संदर्भात महानगरपालिकेला काही तुम्ही अ, लेखी अर्ज वगैरे दिलेला होता का?
नाही, लेखी अर्ज वगैरे काही दिलेला होता. मागच्या वर्षी फुटलेला होता, त्यांनी बांधायचं सांगितलं होतं, पण हे या नगरपालिकेच्या याच्यामुळे काही बांधलं गेलेलं नाही.
बरं, आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण महानगरपालिकेला काय अपील करू इच्छिता?
त्यांनी बा इथे भरपूर साप वगैरे येतात, भरपूर साप येतात, पुऱ्या लोकांच्या घरामध्ये घुसतात, सगळ्यांच्या घरामध्ये घुसतात.
लाईट राहता नाही.
तर त्यांना लाईट पण राहत नाही, तर त्यांची या नाल्याची साफसफाई करावं किंवा
लाईट लाईट
महानगरपालिकेने लक्ष जर दिलं तर फार चांगलं होईल या भागामध्ये.
बांधून द्यावं.
लहान लहान मुलांना फार घातक आहे.
आमच्याकडे लहान मुलं राहतात, घातक आहे. कसं रात्री लाईट नसते, बऱ्याच वेळा असं होते की साप बाहेर निघतात पाण्यामधले, कारण गार पा घाण पाणी राहते, त्याच्यामध्ये गवत वगैरे राहते पावसाळ्यामध्ये. तर थोडं साफसफाई जर केली, नगर महानगरपालिकेने जर लक्ष दिलं तर लोकांचे कसं प्राणात पण कसं थोडं लक्ष म्हणजे हानी होणार नाही. कोणाचा जीव जर गेला तर फार महागात पडेल, म्हणून थोडं महानगरपालिका लक्ष दिलं पाहिजे.
आपण बघू शकता की नागरिक रामेश्वर कॉलनी परिसरातील जे आहेत ते फार समस्याग्रस्त आहेत. त्यांना ज्या सोयीसुविधा आहेत त्या फार कमी प्रमाणात त्यांना मिळत आहे. इथे अ, पथदिवे जे आहेत ते बंद आहेत आणि नालेसफाई पण झालेली नाही आहे. इथे घाणीचं साम्राज्य पण आहे. तर महानगरपालिकेला आमच्या चॅनलच्या माध्यमातून नागरिक विनंती करू इच्छितात की कृपया त्यांनी या रामेश्वर कॉलनी परिसराकडे सुद्धा लक्ष द्यायला हवे. आम्ही सुद्धा मतदान करतो आणि आम्ही पण या सुखसुविधांसाठी आमचाही काहीतरी अधिकार आहे असं नागरिकांचं मत आहे. कॅमेरामॅन प्रकाश लिंगायतसोबत मी बंटी खरात, Adalat Times News, Jalgaon.